जय शिवराय मित्रांनो, तर मागील त्याला सोलार पंप योजनेअंतर्गत आता सध्याला शेतकऱ्यांना एक आनंदाची बातमी आहे, ज्या शेतकऱ्यांची व्हेंडर सिलेक्शन बाकी होती. तर मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांनी अजून व्हेंडर सिलेक्शन केलेलं नाही किंवा ज्यांना व्हेंडर लिस्टमधले कुठल्याही प्रकारची सोलार पंप कंपनी जी आहे तर ती दिसत नाही, तर आता नव्याने जे आहेत तर या वेबसाईटमध्ये जे आहे तर ते काही बदल देखील करण्यात आलेले आहेत. अर्ज करताना देखील काही जे नवीन टॅब आहेत तर ते ॲड करण्यात आले आहेत. तर मित्रांनो, या अगोदर दोन कंपन्या ज्या आहेत तर ते एक एक करून या योजनेअंतर्गत ॲड करण्यात आलेले होते व्हेंडर लिस्टमध्ये. आता सुरुवातीचा जो कोटा संपला होता त्यानंतर जे नवीन व्हेंडर आता दोन वेळेस आले, त्यानंतर आता आज जे आहेत तर ते तीन कंपन्या ज्या सोलार पंपाच्या ॲड झालेल्या आहेत. तर मित्रांनो, यांच्या पण थोडक्यात माहिती जी आहे तर ते आपल्या चॅनलमध्ये व्हिडिओच्या माध्यमातून देण्यात आलेली आहेत. जर कोणाला रिव्ह्यू बघायचे असतील, आता या कंपन्या ज्या आहेत सी आर आय कंपनी आहे, त्यानंतर इम्यू कंपनी आहे, त्याचबरोबर जी के कंपनी आहेत, तर तिन्ही कंपन्या ज्या आहेत तर ते चांगल्या आहेत मित्रांनो. आता जे शे शेतकरी आहेत तर त्यांचाच जो रिझल्ट आहे या कंपनीविषयीचा तर तो आपण त्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगितलेला आहे. त्याचबरोबर आता सी आर I G company आहे तर त्यांचं थोडंफार मटेरियल्स आपल्याला इतकी माहिती नाही, पण इम्यू जी कंपनी आहे तर ही संपूर्ण इकोझेन कंपनीचे जे मटेरियल आहे तर तेच प्रोव्हाइड केले जातं या कंपनीअंतर्गत. आणि कंपनी जी आहे तर ती चांगली आहे. आणि इकोझेनचा जो रिव्ह्यू आहे तर तो कंपनीचे जे सर्व्हिसमॅन असतात तर त्यांच्यासोबत देखील माहिती आपण आपल्या चॅनलवरती दिली आहेत. आणि जी के कंपनीचे जे मटेरियल आहे तर ते देखील जी के कंपनीचंच असतं, त्यामध्ये मटेरियलची क्वालिटी देखील चांगली आहे, त्याचं देखील आपल्या चॅनलवरती रिव्ह्यू ऑलरेडी अपलोड आहे. आता ज्या शेतकऱ्यांनी अजून व्हेंडर सिलेक्शन केलेलं नाही त्यांनी लवकरात लवकर लॉग इन करून या आलेल्या कंपन्यापैकी कुठली एक जी कंपनी असेल आपल्याला महत्त्वाची वाटत असेल तर ती सिलेक्ट करा. त्या अगोदर आपल्या चॅनलवरती जे व्हिडिओ दिलेले आहेत तर ते बघा. आता खाली डिस्क्रि डिस्क्रिप्शनमध्ये देखील मी त्या तीन व्हिडिओची जी लिंक आहे तर ते देतो. त्याचबरोबर सोलार पंपची जी प्लेलिस्ट आहे आपल्या चॅनलवरती त्यामध्ये जाऊन आपण अशा विविध ज्या कंपन्या आहेत तर त्यांचे रिव्ह्यू देखील बघू शकता. यामध्ये मित्रांनो, व्हेंडर सिलेक्शननंतर आपला जो लाईनमॅन सर्वे आहे तर तो कंप्लीट झाला आहे याची खात्री करून घ्या, जेणेकरून आपला अर्ज रिजेक्ट होणार नाही. आता जे नवीन व्हेंडर आहेत किंवा जे नवीन कंपन्या आहेत सोलार पंपच्या तर त्या हळूहळू या योजनेअंतर्गत ॲड होत आहेत. या व्यतिरिक्त अजून काही जर कंपन्या उद्याला ॲड झाल्या तर नवीन जो व्हिडिओ आहे तर ते आपल्या चॅनलवरती उद्याला अवेलेबल होईल. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. महत्त्वाचे अपडेट जे आहेत तर ते आपल्याकडून मिस होणार नाही. धन्यवाद.